मित्रांनो, ही ट्रिक ही ट्रिक म्हणजे अकराने जर तुम्हाला कोणत्याही संख्येला गुणायचं असेल तर ही ट्रिक फक्त तुमच्यासाठी. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना खूप वेळेस खूप साऱ्या ट्रिक्स लक्षात ठेवाव्या लागतात, त्याच्यामुळे ही ट्रिक्स फक्त तुमच्यासाठी. वेळ वाया न घालवता लगेच बघूया. अकरा गुणिले तेवीस, काय समोरचे अंक तर दोन आणि तीन, लिहून घ्या दोन, इथे लिहून घ्या तीन आणि दोन आणि तीनची बेरीज करून घ्या, दोन आणि तीन पाच, उत्तराला तुमचं विषय संपला. इथं आहे एक्क्याऐंशी गुणिले अकरा, इथं आठ लिहून घ्या, इथं एक लिहून घ्या आणि आठ आणि एकची बेरीज करून घ्या, आठ आणि एक नऊ, इथं आलं तुमचं नऊ, आठशे आठशे एक्क्याण्णव हे तुमचं उत्तर झालं. पुढे आहे बघा सातशे तेरा गुणिले अकरा, ठीक आहे, इथं सात लिहून घ्या, इथं तीन लिहून घ्या. आता एक आणि तीन याची बेरीज करा, एक आणि तीन चार, आणि त्याच्यानंतर सात आणि एकची बेरीज करा, सात आणि एक आठ, सात हजार आठशे त्रेचाळीस उत्तर आलं, विषय संपला. आता पाचशे पंच्याऐंशी गुणिले अकरा, इथे पाच लिहून घ्या, शेवटचे पाच इथे लिहून घ्या. आता आठ आणि पाचची बेरीज करा, आठ आणि पाच तेरा, तेराचे तीन इथं एक तुमचा कॅरी, पाच आणि आठ लिहा, आठ आणि पाच पुन्हा तेरा, तेरा आणि हा कॅरीचा एक चार, पुन्हा एक कॅरी, हा एक याच्यामध्ये मिळवा, म्हणजे तुमचं उत्तर येईल पाच, हे तीन, हे चार आणि हे सहा, सहा हजार चारशे पस्तीस. ठीक आहे, त्याचप्रमाणे अठ्ठ्याहत्तर गुणिले अकरा, अठ्ठ्याहत्तरचे सात इथे लिहा, आठ इथे लिहा आणि या दोघांची बेरीज सात आणि आठ पंधरा, तर पंधराचे पाच इथे लिहा, कॅरीचा एक इथे लिहा, आठ बरोबर म्हणजेच आठ पाच आठ, आठशे अठ्ठावन्न. तर मित्रांनो, कशी आवडली तुम्हाला ही ट्रिक? तुमच्यासाठी एक प्रश्न देतो, कमेंट बॉक्समध्ये त्याचं नक्कीच उत्तर द्या. अकरा गुणिले तीनशे त्रेपन्न. ठीक आहे, ओके, thank you.